Hello, good morning. आता मी आणि आर्या चाललो शाळेत. हाय कर बाबू.
हाय.
हम्म, कुठे चालले तू?
खाली.
तुझी बॅग दाखव.
ती बघ.
दाखव आण जा. चला लावूया आपण बॅग लावूया आणि जाऊया शाळेत. तर आम्ही चाललो शाळेत आरूच्या.
पॅक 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 पॅक.
बॅग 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 लाव, बॅग लाव. नाही, तो हात, तो हात, हां, आणि तो हात इकडे खाली. गुड. आर्या माझी चालली शाळेत. बाबू इकडे बघ, बाय कर.
बाय.
चलो चलो, आता आम्ही चाललो शाळेत.
मी मी लगेच बाबू.
हम्म. आर्याने मी चाललो शाळेला.
मी चालले शाळेत. आता बोला.
आर्या चालली शाळेत. ही आहे आमची विहीर.
आम्ही चाललो शाळेत.
मंकी आलेत आज, माकडं आलेत खूप प्रचंड. हे सगळं आहे. माकडं आलेली आहेत. इथे आहे चिंचेचं झाड.
शाळेत नको. अ पप्पा
चिंच पडले काय बघते.
शाळेत नको.
आर्या शोधते चिंच. हे बघ. हम्म. दाखव हातात. हम्म.
चला.
चला.
मला नको दवा शाळेत. मला नको देऊ मी शाळेत.
आर्या चिंच खात चालले शाळेला. अरे खुश आहे तू शाळेत जाते तर? आरू, ए रिया रिया रिया, रियाला टाटा कर.
ए या. टाटा.
चला चला लवकर.
आम्ही चाललो शाळेत.
तू शाळेत काय काय असतं?
घोडा दु दु दु.
मग तू खेळते शाळेत? हम्म. ओके.
मी काय मग मग जात नाही.
छान छान.
हे काय इथं? हे बघ. तुम्ही अशी मोठी बिल्डिंग करा दोघांनी. दोघं दोघांनीच करायची, दोघांनी पण दोघांनी.